नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये आता मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये आता शंभर टक्के घटणार या ठिकाणी सोयाबीनची पेरणी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये आता शंभर टक्के घटणार सोयाबीनची पेरणी. मग यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये आता सोयाबीनची पेरणी घटण्यामागची कारणे काय, याचा भविष्य सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सविस्तर व अचूक पद्धतीनं जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. मला वाटतंय आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडणार, याच्यामुळे व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये आता शंभर टक्के घटणार या ठिकाणी सोयाबीनची पेरणी. मग यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये आता सोयाबीनची पेरणी घटण्यामागची कारणे कोणती व जर खरं सोयाबीनची पेरणी घटली तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, या महत्त्वाच्या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आता घेऊया सविस्तर पद्धतीनं या ठिकाणी जाणून. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान. मागच्या चार पाच वर्षाचा जर आपण अनुभव घेतला तर वर्षानुवर्ष सोयाबीनची दर पातळी ही पाचशे रुपये प्रति क्विंटलने घसरत आहे. जिथं दोन हजार एकवीसमध्ये सोयाबीनचा बाजारभाव होता पाच हजार आठशे, दोन हजार बावीसमध्ये पाच हजार तीनशे, दोन हजार तेवीसमध्ये चार हजार सातशे पन्नास आणि दोन हजार चोवीसमध्ये तर कहर झाला, बाजारभाव हा चार हजार एकशे पन्नासपासून चार हजार दोनशेच्या दरम्यान पोहोचला.
सध्याच्या कंडिशनला तर दर पातळी चार हजाराच्या सुद्धा खाली आहे, म्हणजे या ठिकाणी बाजारभावावरती बोलणं चुकीचं आहे. पण महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, एकीकडे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या असणाऱ्या सलग चार ते पाच वर्षामध्ये दर पातळी घसरत गेली, तर दुसरीकडे सोयाबीनचा असणारा या ठिकाणी बियाणाचा खर्च, सोयाबीनचा असणारा खतांचा खर्च व मजुरांचा खर्च याच्यामध्ये मात्र शंभर टक्के या ठिकाणी वाढ होत गेली आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाला सोयाबीनचं पीक परवडण्यासारखं राहिले नाही आणि याच्यामुळे कास्तकार बांधव आता सोयाबीनच्या ऐवजी इतर पिकाचा या ठिकाणी जो आहे तो निर्णय घेण्याच्या पवित्र्यात, म्हणजे एक ऑप्शन आता या ठिकाणी सामान्य कास्तकार बांधव शोधायला लागले. आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा आपण बघितलं की मे महिन्यात अमेरिकेची पेरणी होणार, तर अमेरिकेतील कास्तकार बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात काय करणार या ठिकाणी, तर सोयाबीनची पेरणी ही कमी करणार. देशात सुद्धा असंच घडणार. मग असं जर घडलं तर याचा शंभर टक्के परिणाम काय होणार भविष्यात उत्पादनावरती. मला सांगा, जिथं पेरणी घटली तिथं उत्पादन कमी होणार. आणि हे फक्त भारतातली अडचण नाही, भारत, ब्राझील, अर्जेंटिना, अमेरिका या महत्त्वाच्या देशांमध्ये हे घडणार. आणि या महत्त्वाच्या देशांमध्ये हे घडणार म्हटल्यावरती मला सांगा आपल्याला जागतिक उत्पादनात घट दिसणार, कारण जागतिक सोयाबीनची पेरणी ही शंभर टक्के घटणार. आणि या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्हाला सांगतो, जर असं घडलं की ज्याची शक्यता जवळपास शंभर टक्केच आहे, तर याच्यामुळे तुम्हाला सांगतो दिवाळीनंतर दर पातळीमध्ये शंभर टक्के सुधारणा होऊन दोन हजार पंचवीसमध्ये मात्र रिव्हर्स गिअर टाकून बाजारभाव जर पाच हजाराच्या आसपास पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता विक्रीचा विचार करत असाल तर भविष्यात सोयाबीनच्या असणाऱ्या दराबाबतीत व इतर बाबतीत प्रत्येक घडामोडीचे अपडेट मी तुम्हाला आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र देतच राहील, त्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मला वाटते व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ समय उदयला आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.